आगामी पुणे महापालिका निवडणुका डोळ्यापुढे ठेवत भाजपाकडून पुणे जिल्ह्यात ऑपरेशन लोटस राबवण्यात येत आहे. भाजपाचे पक्षश्रेष्ठी पुण्यातील आमदारांचं अगदी रेड कार्पेट टाकून स्वागत करतायत. याच पार्श्वभूमीवर आता भाजपानं आपला मोर्चा मावळकडे वळवलाय आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील मावळचे आमदार सुनील शेळकेंच्या मतदारसंघात मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. तेव्हा याबाबत मावळमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतायत समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BAKHARLive. मागील कित्येक दिवसांपासून कधी काळी काँग्रेसचा गड असलेल्या आणि आता राष्ट्रवादीचं बऱ्यापैकी वर्चस्व असलेल्या पुणे जिल्ह्याकडे भाजपाचं विशेष लक्ष आहे आणि त्यातूनच भाजपाच्या ज्येष्ठ नेत्यांनी पुण्यात ऑपरेशन लोटस राबवून इथल्या महापालिकेवर वर्चस्व गाजवायचं विशेष चंग बांधलाय. त्याच उद्देशाने काही दिवसांपूर्वी भाजपाने भोर, राजगड, मुळशी या मतदारसंघातून निवडून येणारे काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटेंना भाजपमध्ये सामील करून घेतलं. आता त्यातच अलीकडच्या काळात भाजपाने पुरंदर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे माजी आमदार संजय जगताप यांचा देखील पक्षप्रवेश करून घेतला. एवढंच नाही तर काही दिवसांपूर्वी खुद्द हर्षवर्धन पाटलांना टक्कर देणाऱ्या इंदापूरच्या प्रवीण मानेंनी देखील भाजपचीच वाट धरली. त्यापाठोपाठ आता खुद्द अजित पवारांचे निकटवर्तीय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुनील शेळकेंच्या मतदारसंघात भाजपाने मोर्चेबांधणी करायला सुरुवात केली आहे. खरं तर 2024च्या विधानसभा निवडणुकीत सुनील शेळकेंच्या कार्यपद्धतीला विरोध करत राष्ट्रवादीच्याच बापू भेडगेंनी बंडखोरी केली होती. तेव्हा या बंडखोरीला भाजपने पाठबळ दिलं असल्याची चर्चाही रंगली होती. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीला एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यानंतर काही काळातच मावळमध्ये बंडखोरी करणारे बापू भेडगे भाजपाच्या वाटेवर आले आणि यावेळी मावळमधून फक्त बापू भेडगेच नाही तर त्यांच्या बरोबरीनं जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, कित्येक कार्यकर्ते हे राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन भाजपात पक्षप्रवेश करण्याच्या तयारीत होते. त्यामुळे आता बापू भेडगे यांच्या या पक्षप्रवेशानंतर मावळमध्ये राष्ट्रवादीची ताकद कमी होण्याची चिन्ह दिसत आहेत आणि त्यामुळेच भाजपाची ताकद वाढून त्याचा सुनील शेळकेंना फटका बसणार आहे. पर्यायानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चांगलाच फटका बसणार आहे. तेव्हा आता बापू भेडगे यांच्या या पक्षप्रवेशानंतर मावळचं राजकारण कसं वळण घेणार आहे, त्याचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर कसा परिणाम होणार आहे, तसंच स्वतः सुनील शेळके आणि ajit pawar याबाबत नेमकी काय भूमिका घेणार आहेत याची उत्तरं येत्या काही काळात मिळणारच आहेत. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.